Photo photo photo
सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण आसनस्थ व्हावं.
photo.
पत्रकार मीडिया यांनाही मी विनंती करते की कृपया आपण सहकार्य करावं. सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण आसनस्थ व्हावं.
ये इथं इथे.
मंडळी, आजच्या या भारतीय स्वातंत्र्य दिन सोनेरी दिन आहे, आजचा सोनेरी दिवस आहे.
इकडे.
आजच्या या सोनेरी दिवशी आपण पुरस्कार सोहळाही आपण आयोजित केलेला आहे. तत्पूर्वी सर्वप्रथम माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी ठाणे आदरणीय श्री डॉक्टर श्रीकृष्णजी पांचाळ यांना मी विनंती करते की त्यांनी सुंदर अशा सोहळ्याचं प्रास्ताविक करावं आणि आम्हाला संबोधित करावं. माननीय जिल्हाधिकारी आदरणीय डॉक्टर श्रीकृष्णजी पांचाळ. आजच्या या सुंदर सोहळ्यात प्रास्ताविकासाठी मी विनंती करते माननीय जिल्हाधिकारी आदरणीय डॉक्टर श्रीकृष्णजी पांचाळ यांना.
आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असणारे माननीय उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माननीय आमदार संजयजी केळकर साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय रवींद्रजी पाटील साहेब, माननीय महापालिका आयुक्त सौरभ राव सर, माननीय पोलीस आयुक्त डोंगरे सर, कार्यक्रमाला उपस्थित असणारे सन्माननीय रोहनजी घुगे, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे इतर सर्व अधिकारी, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण 15 ऑगस्टला जे विविध उपक्रम आपण वेळोवेळी राबवतो त्यांचा प्रमाणपत्र देऊन, सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करणार आहोत. त्याच पद्धतीने माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काही उपक्रम या आज 15 ऑगस्टच्या औचित्याने सुरू करतोय. त्यामध्ये एक उपक्रम जो आहे की व्हॉट्सॲपद्वारे समाधान अशा पद्धतीने एक उपक्रम आपण सुरू करतो, ज्यामध्ये तक्रारकर्ते किंवा अर्जदार यांचा कोणता विषय असेल तर तो तो व्हॉट्सॲपवरती त्या नंबरवरती पाठवू शकतील. तो नंबर जो आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये देण्यात येईल आणि संबंधित विभागाकडे, संबंधित ज्या कोणत्या डेस्ककडे तो असेल तर तो व्हॉट्सॲप ई ऑफिसद्वारे इंटिग्रेट करण्यात येतोय. तर ई ऑफिसद्वारे ती तक्रार ती त्या डेस्ककडे जाईल आणि त्या डेस्कमधून कंप्लायन्स जो आहे तो त्या पद्धतीनं तो सेक्शनला कळवण्यात येईल आणि त्यानंतर व्हॉट्सॲपद्वारे त्याचा तक्रार निराकरण जे झालेलं आहे तर त्या व्यक्तीला, त्या नागरिकाला कळवण्यात येईल. माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काही नियोजन आम्ही पुढच्या काळामध्ये करतोय की ई ऑफिसच्या बाबतीमध्ये यूज ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक आता बोलताना देखील साहेबांनी सांगितलं, तर त्याचा देखील वापर जास्तीत जास्त कार्यालयांमध्ये कसा करता येईल, आपल्या सेवा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने देण्यामध्ये तो करण्यासाठी तोही नियोजन करण्यात येत आहे. आणि आपले सगळे आपले सरकार सेवा केंद्र यांच्या सर्व्हिसेस इम्प्रूव्ह करण्यासाठी सेतू केंद्र हे चांगले करण्यासाठी माननीय महापालिका आयुक्त, जिल्हा परिषद सीईओ यांच्या समन्वयकाने यांच्यासोबत हे जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचे सेतू केंद्र, आपलं सेवा सरकार केंद्र ते तयार होतील, त्यांचा फीडबॅक मेकॅनिझम या पद्धतीने एक नियोजन येत्या काळामध्ये करण्यात येणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आजच्या प्रथम भाषणामध्येही ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या पद्धतीने जिल्हा प्रशासन येत्या काळात देखील सर्व नागरिकांना त्वरित सुविधा देणे, लोकाभिमुख प्रशासन राहणे आणि त्या पद्धतीनं नवीन उपक्रम सुद्धा जिल्ह्यामध्ये चालू करणे, तर या पद्धतीने एक सर्वांगीण विकास सर्व नागरिकांचा लक्षात घेऊन शहरी असतील, त्यानंतर ट्रायबल एरियातले असतील, ग्रामीण असतील, तर या सर्वांसाठी त्या पद्धतीने पुढच्या काळामध्ये उपाययोजना करण्याचा प्रशासन प्रयत्न करतील. मग आजच्या या पुरस्कार वितरण आणि प्रमाणपत्र वितरण सोहळ्याला माननीय पालकमंत्री उपस्थित राहिले त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो. धन्यवाद.
Hello, hello, hello. धन्यवाद माननीय जिल्हाधिकारी आदरणीय डॉक्टर श्रीकृष्णाजी पांचाळ. मंडळी, 15 ऑगस्ट म्हटलं की तो झंझावात आठवतो, जो इतिहासाची पाने नटवतो आणि मनात क्रांतीची ज्वाला. अनेकांच्या बलिदानातून मिळालेले हे स्वातंत्र्य आहे. गुलामगिरी नष्ट करणारे मानवतेचं पर्व आहे. आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनी आपण ज्यांनी बलिदान केलं त्या सर्व क्रांतीवीरांना आपण नमन करतोय, कोटी कोटी प्रणाम करतोय. आणि आजचा या दिवशी पुरस्कार सोहळा करण्यासाठी मी विनंती करते सन्माननीय मान्यवरांना. तत्पूर्वी यामध्येच आपण नागरिकांच्या तक्रार अडीअडचणीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या व्हॉट्सअप नंबरचं अनावरण करण्याची विनंती मी मान्यवरांना करत आहे. माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते नागरिकांच्या तक्रार अडीअडचणीसाठी उपलब्ध करून दिलेला एक युनिक नंबर आहे व्हॉट्सअप. यामध्ये आपण प्रशासन आणि जनता याच्यामध्ये एक सुसंवाद राहावा, त्यांच्यामध्ये एक संवादाची एक रेख असावी. यामध्ये व्हॉट्सॲप नंबर एक युनिक नंबर ज्याच्यावर आपण जनतेतील कुणीही तक्रार नोंदवू शकतो, असा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम माननीय जिल्हाधिकारी यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनातून जिल्हाधिकारी कार्यालयाने हा आयोजित केलेला आहे. नागरिकांच्या तक्रार अडीअडचणीसाठी करून देण्यात आलेल्या व्हॉट्सॲपचं अनावरण करतायत माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे. जोरदार टाळ्या.
जनता आणि प्रशासन यांच्यामध्ये सुसंवाद राहण्याचा हा एक सुंदर असा सुखद असा एक मार्ग आहे. यानंतर मी विनंती करते मान्यवरांना, माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय श्री त्यांनी पुरस्कार देऊन सर्वांना सन्मानित करावं.
हे झालं की लगेच पाठी हो. म्हणजे ते लावून.
सर्वप्रथम गुणवत्तापूर्ण सेवेबाबतची राष्ट्रपतीची सुधार सेवा पदक, मध्यवर्ती कारागृह ठाणे. मी विनंतीपूर्वक आमंत्रित करते श्री सुनील यशवंत पाटील, तुरुंगाधिकारी श्रेणी 1 यांना. गुणवत्तापूर्वक सेवेबाबतचे राष्ट्रपतींची सुधार सेवा पदक, मध्यवर्ती कारागृह ठाणे. मी विनंतीपूर्वक आमंत्रित करते तुरुंगाधिकारी श्रेणी 1 सुनील यशवंत पाटील. राष्ट्रपतीचे सुधार सेवा पदक आहे. यानंतर श्री शिवाजी पांडुरंग जाधव, तुरुंगाधिकारी श्रेणी 1 यांनाही आम्ही विनंतीपूर्वक आमंत्रित करतो. श्री शिवाजी पांडुरंग जाधव, तुरुंगाधिकारी श्रेणी 1, गुणवत्तापूर्ण सेवेबाबतचे राष्ट्रपतीचे सुधार सेवा पदक. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं कौतुक करायचं आहे.
अरे काय दाबताय रे नुसते?
जिल्हा उद्योग केंद्र ठाणे कार्यालय अंतर्गत लघु उद्योगांना पुरस्कार प्रदान करण्याबाबत आपण पुरस्कार देतो. श्री प्रदीप प्रभाकर मोरे यांनी मुख्य मंचाजवळ येऊन थांबायचं आहे. श्री मोहम्मद हमीद खान गोटेकर यांनीही थांबायचं आहे.
हो दादा.
पत्रकार आणि मीडिया यांनी कृपया सहकार्य करावे. सभागृहामध्ये बसलेल्या नागरिकांना मुख्य मंचावरचा कार्यक्रम पाहता येत नाही आहे, तरी कृपया आपण सहकार्य करावे. जिल्हा पुरस्कार योजना श्री प्रदीप प्रभाकर मोरे, अंबरनाथ, जिल्हा ठाणे यांना आम्ही इथं विनंतीपूर्वक आमंत्रित करतोय. प्रथम पुरस्कार जिल्हा पुरस्कार योजना. सर्वांनी जोरदार टाळ्या. श्री मोहम्मद हमीद खान गोटेकर, नवी मुंबई, द्वितीय पुरस्कार.
Madam, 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 madam. Very good, चांगली गोष्ट आहे. चला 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 चला, साईड साईड.
श्री मोहम्मद हमीद खान गोटेकर, नवी मुंबई, द्वितीय. आपल्या जोरदार टाळ्यांचा कडकडाट या सभागृहामध्ये निनादला पाहिजे. जिल्हा पुरस्कार योजना 2023-24, विनोद गोपाळ विशे, आसनगाव, शहापूर, जिल्हा ठाणे, प्रथम क्रमांक. यांना आम्ही इथं विनंतीपूर्वक आमंत्रित करतो. रौनक प्रवीण कोठारी, सोनालेगाव, भिवंडी, जिल्हा ठाणे, द्वितीय क्रमांक.
रौनक प्रवीण कोठारी, सोनालेगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, द्वितीय क्रमांक. पत्रकार मीडिया मला दिसत नाहीये, बोलता येणार नाही, कृपया सहकार्य करा. कुमार जय अभय शिरोसे, जिल्हा परिषद शाळा कुकांबे, तालुका शहापूर. कुमार अजय सतीश घांगळे, कादर ॲग्नल इंग्लिश स्कूल, वाशी, नवी मुंबई यांना आम्ही इथे विनंती आमंत्रित करतो. शिष्यवृत्ती परीक्षा 2025 मध्ये राज्य गुणवत्ता यादीतील विद्यार्थी आहेत, त्यांचाही आम्ही इथे गुणगौरव करणार आहोत.
समोर समोर, इथे इथे इथे.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय ठाणे अंतर्गत आपण जिल्हा युवा पुरस्कार देतो. सन 2022-23, स्वामी विवेकानंद संस्था, मौजे पाली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे संस्था आहे. सन्मानपत्र, गौरवचिन्ह व रोख पारितोषिक रुपये 50,000. श्री आशुतोष विजयसिंह, सन्मानपत्र, गौरवचिन्ह व रोख पारितोषिक रुपये 10,000. श्री प्रणव प्रदीप देसाई, युवक, सन्मानपत्र, गौरवचिन्ह व रोख पारितोषिक रुपये 10,000. जिल्हा हिवताप अधिकारी ठाणे अंतर्गत डॉक्टर विजय सुरासे, सुप्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ, वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन्मान. 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम.
समोर समोर.
विद्यार्थ्यांचा गुणगौरव होतोय आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी. अतिशय भाग्याचा आणि सोनेरी दिवस. डॉक्टर विजय सुरासे, सुप्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ, वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन्मान होतो. 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम दुसरा टप्पा निवड झालेल्या कार्यालयांना प्रमाणपत्र प्रदान करतोय. अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग ठाणे प्रथम, ग्रुप रँक प्रथम.
Madam, madam.
अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग ठाणे प्रथम विभाग, ग्रुप रँक प्रथम. विभागीय उपायुक्त महिला व बालविकास कोकण प्रथम.
विभागीय कृषी सहसंचालक कोकण प्रथम, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोकण प्रथम, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी तयार राहायचं आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे यांनी तयार राहायचं आहे. मुख्य मंचाजवळ येऊन कृपया थांबावं. प्रादेशिक जलसंधारण अधिकारी व मृद व जलसंधारण विभाग ठाणे सहसंचालक उद्योग यांनी मुख्य मंचाजवळ येऊन थांबावं. विभागीय कृषी सहसंचालक कोकण प्रथम, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोकण प्रथम. सर्वांनी जोरदार टाळ्या. आपलं कौतुक त्यांच्यासाठी प्रेरणादायी आहे. आपल्या कौतुकांची थाप त्यांच्यासाठी फारच महत्वाची आहे. मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नवी मुंबई प्रथम, प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे प्रथम, प्रादेशिक जलसंधारण अधिकारी मृद व जलसंधारण विभाग ठाणे प्रथम यांनाही मी इथं विनंतीपूर्वक आमंत्रित करते. सहसंचालक उद्योग प्रथम विभाग कोकण ग्रुप रँक प्रथम. विभागीय स्तरीय दुसरा टप्पा उपसंचालक भूमी अभिलेख प्रथम विभाग कोकण ग्रुप रँक द्वितीय. सहसंचालक नगररचना कोकण द्वितीय. प्रादेशिक संचालक महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित कोकण द्वितीय. सर्वांचा आपण इथे सन्मान करतोय. सन्मान करतायत माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे. विभागीय स्तरीय दुसरा टप्पा कार्यालय मुख्य अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित प्रथम विभाग कल्याण ग्रुप रँक तृतीय. मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग प्रथम विभाग कोकण ग्रुप रँक तृतीय. उपसंचालक पर्यटन प्रथम विभाग कोकण तृतीय. 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम दुसरा टप्पा निवड झालेल्या कार्यालयांना प्रमाणपत्र प्रदान करतोय. जिल्हास्तरीय दुसरा टप्पा जिल्हा ठाणे, जिल्हा कोषागार अधिकारी ठाणे ग्रुप रँकिंग प्रथम. अधीक्षक अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड कल्याण मंडळ 1 प्रथम. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी जिल्हा ठाणे प्रथम. मी सर्वांना विनंतीपूर्वक आमंत्रित करते. माननीय आयुक्त ठाणे मनपा श्री सौरभजी राव, पोलीस आयुक्त ठाणे श्री आशुतोष डोंगरे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे श्री रोहन घुगे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा साजरा होतोय. अधीक्षक जिल्हा मध्यवर्ती कारागृह 2 ठाणे मध्यवर्ती कारागृह, ग्रुप रँकिंग द्वितीय. कार्यकारी अभियंता, जलसंपदा विभाग, भातसा धरण व्यवस्थापन विभाग ठाणे, द्वितीय. जिल्हा जलसंधारण अधिकारी ठाणे, तृतीय ग्रुप रँकिंग. अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, प्रथम जिल्हा ठाणे, ग्रुप रँकिंग तृतीय. अवयव समन्वयक, ज्यांनी अवयवदान केले यांचाही आपण इथे सन्मान करत आहोत. श्रीमती ज्योती कराडकर यांनी समाजप्रती असलेली त्यांची जबाबदारी ओळखून एका उदात्त विचाराने अवयवदान करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या महान दानामुळे अनेक गरजू रुग्णांना जीवदान मिळालेलं आहे. अवयवदानाच्या या उदात्त कार्याबद्दल आपण त्यांचा सन्मान करतो. श्रीमती ज्योती कराडकर, श्री अनिरुद्ध कुलकर्णी, श्री वैभव भोसले, श्री हुसेन पठाण, श्री अश्विन जाधव यांना मी एकत्रित मुख्य मंचावर आमंत्रित करते. कृपया सहकार्य करावं. सर्वांनी कृपया सभागृहामध्ये आसनस्थ व्हावं. अवयवदानाचं पुण्य काम केलेले समन्वयक श्रीमती ज्योती कराडकर, अनिरुद्ध कुलकर्णी, श्री वैभव भोसले, श्री सुशील पठाण, श्री अश्विन जाधव यांना आम्ही इथं विनंतीपूर्वक आमंत्रित करतो. आजचा हा पुरस्कार सोहळा संपन्न होतोय. माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, आदरणीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते. नैसर्गिक आपत्तीमध्ये कार्यरत असलेली NDRFची टीम यांचाही आपण इथे सन्मान करतोय. अतिशय मोलाचं असं योगदान त्यांनी यामध्ये केलेलं आहे. त्यांच्या या कार्याला सलाम करतोय. कृपया मुख्य मंचावरील गर्दी कमी करून कृपया कार्यक्रमाला सहकार्य करावं ही विनंती. NDRF ज्यांनी नैसर्गिक आपत्तीमध्ये अतिशय मोलाचं काम केलं, आम्हाला सहकार्य केलं, त्यांचाही आम्ही इथे सन्मान करतोय.
ज्यांचं प्रशस्तीपत्रक अदलाबदल झालेली आहे त्यांनी कृपया कार्यक्रमाच्या नंतर आपण ती दुरुस्ती करून घ्यावी. खूप जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे NDRF साठी, ज्यांनी नैसर्गिक आपत्तीमध्ये स्वतःचा जीव धोक्यात टाकून आपल्या सर्व
मोबाईल.
NDRF team जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत, ज्यांनी नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांनी अतिशय आपला जीव धोक्यात टाकून अतिशय मोलाचं असं योगदान त्यांनी दिलेलं आहे. सर्वांचा सन्मान करताय माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे, आदरणीय खासदार श्री नरेशजी म्हस्के. उद्योग मैत्रीण अंकाचं स्वातंत्र्य दिन विशेष अंकाचं प्रकाश संपादिका सारिका भोईर पवार, उद्योजकता विशेषांक प्राईड ऑफ नेशन या अंकाचं अनावरण माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे करतायत. उद्योग मैत्रीण अंकाचं स्वातंत्र्य दिन विशेष अंकाचं प्रकाश संपादिका सारिका भोईर पवार, उद्योजकता विशेषांक आहे. प्राईड ऑफ नेशन या अंकाचं प्रकाशन झालेलं आहे. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी कृपया आसनस्थ व्हावं. मी विनंती करते माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे यांना. कृपया प्रेस कॉन्फरन्स आहे, सहकार्य करावे.
माननीय उपमुख्यमंत्री महोदय, पत्रकारांशी संवाद साधतायत. हॉलमध्ये कृपया शांतता राखावी. हॉलमध्ये कृपया शांतता राखावी.